नमस्कार, जय महाराष्ट्र. सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विलास मुळम या निष्ठावंत शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. आज अत्यंत महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे, कारण सध्याची परिस्थिती तशीच निर्माण झालेली आहे आणि महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील मराठी मा मायबाप बंधू भगिनींना ही माहिती व्हावी यासाठी हे सविस्तर शब्दांकन करतोय. शिवसेना पक्षाची घटना कोणत्या साली लिहिली गेली, शिवसेना पक्षाची कार्यकारिणी संघटना कशी होती, शिवसेना पक्षाची प्रतिनिधी सभा कशी होती, यावरती मी सविस्तर शब्दांकन करतोय. कोणताही पक्ष चालवण्यासाठी त्या त्या पक्षाची घटना असणे आवश्यक आहे. त्यातील नियमानुसार त्या त्या पक्षांचे पदाधिकारी नेते निवडले जातात आणि महत्त्वाचे म्हणजे त्या त्या पक्षाची नोंद निवडणूक आयोगाकडे असणे क्रमप्राप्त असते. याची जाण बाळासाहेबांसारख्या मुरब्बी युगपुरुषास असेल किंवा नसेल असं तुम्हाला वाटतं का? तर कदापि नाही. बाळासाहेब ठाकरे यांनी तयार केलेली शिवसेनेची घटना कशी होती? शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केल्यानंतर शिवसेना हा पक्ष एक प्रादेशिक पक्ष म्हणून मर्यादित होता. बाळासाहेब यांनी शिवसेना पक्षाची घटना एकोणीसशे एकाहत्तर शहात्तर मध्ये तयार केली. साल एकोणीसशे शहात्तर मध्ये तयार केली. त्या घटनेनुसार तेरा सभासदांची कार्यकारिणी ठरवली गेली. त्यात सर्वोच्च पद हे शिवसेना प्रमुख यांच्याकडेच राहील असे जाहीर करण्यात गेले. घटनेत कलम एक मध्ये शिवसेना पक्षप्रमुख हे पद सर्वोच्च आहे असं नमूद करण्यात आलं. प्रतिनिधी सभेतून निवडून आलेल्या राष्ट्रीय कार्यकारिणीतील सदस्यांना काढून टाकण्याचा अधिकार हा प्रतिनिधी सभेला आहे असं त्या घटनेत नमूद करण्यात आलेलं होतं आणि आलेलं आहे. शिवसेना पक्षाच्या घटनेमधील दुसरं महत्त्वाचं स्थान राष्ट्रीय कार्यकारिणीला आहे.
राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये एकूण एकोणीस नेत्यांचा समावेश आहे. त्यातील चौदा सदस्य हे प्रतिनिधी सभेने निवडलेले, तर उर्वरित पाच सदस्य हे शिवसेना प्रमुख राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सल्ल्यानुसार करू शकतात. त्या कार्यकारिणी सदस्यांना नेते म्हटले जाईल असंही त्यात नमूद केलं गेलं. प्रतिनिधी सभा कशी होती? <clears throat> नेत्यानंतर उपनेते, राज्य कार्यकारिणी, राज्य प्रमुख, जिल्हा प्रमुख यांचा यात समावेश आहे. शिवसेनेच्या घटनेनुसार काही पदे निर्माण करण्यात आली. यात ग्रामीण भागासाठी राज्य संपर्क प्रमुख, उपराज्य प्रमुख, जिल्हा संपर्क प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख आणि शाखा प्रमुख, तर शहरांसाठी विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, विभाग संघटक, उपविभाग संघटक, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, तसंच संसद आणि विधिमंडळातील निवडून आलेले सदस्य अशी ही घटनेची कार्यकारिणी रचना आहे. घटनेनुसार परिशिष्ट ए मधील पदाधिकारी निवडणुकीच्या माध्यमातून तर परिशिष्ट बी मधील पदाधिकाऱ्यांची नियुक्ती ही केली जाऊ शकते असं ह्या घटनेत नमूद आहे. शिवसेना प्रमुखांच्या अनुपस्थितीमध्ये प्रतिनिधी सभेच्या सदस्यांनी निवडलेल्या नेत्यांकडे बैठकांचं अध्यक्षपद असेल असाही यात उल्लेख आहे. शिवसेनेच्या का राष्ट्रीय कार्यकारिणीला सरचिटणीस व कोषाध्यक्ष यांची निवड करण्याचे सर्वाधिकार आहेत हेही या घटनेत नमूद करण्यात आलेले आहे. दर तीन महिन्यांनी एक बैठक राष्ट्रीय कार्यकारिणीची व्हावी असंही यात म्हटलेलं आहे. एखाद्या कार्यकारिणी सदस्याला बाहेर काढण्याचा सर्वाधिकार पक्षप्रमुखास आहे आणि बाळासाहेबांचा आदेश हाच अंतिम शब्द असेल असेही यात नमूद आहे. ही एकोणीसशे शहात्तर मधील बाळासाहेबांची राष्ट्रीय कार्यकारिणीची शिवसेना पक्षाची घटना होती. मला एवढंच तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की ह्या घटनेचा तुम्ही सगळ्यांनी अभ्यास करा. महाराष्ट्रात जीच आजची परिस्थिती चालली आहे या परिस्थितीमध्ये तुम्हाला सगळ्यांना हे ज्ञात असणं गरजेचं आहे. पुढील अध्यायात येण्यापूर्वी विलास मुळम तुमची सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.